पोह्यांची सुंदर अशी रेसिपी स्किप न करता तुम्ही पाहून घ्या. नमस्कार, आज आपण पोह्यांची एकदम परफेक्ट अशी रेसिपी केलेली आहे, जेणेकरून तुमचे पोहे कधीच बिघडणार नाही आणि मोकळे सुळसुळीत होतील. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. भारतामध्ये फार लोकप्रिय असा नाश्ता आहे पोहे. हा प्रत्येक समारंभामध्ये, छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये पोहे हे आवर्जून केले जातात. चला तर आपण पोह्याची संपूर्ण रेसिपी काय आहे ते पाहून घेऊयात. या वाटीने बघा मी 4 वाट्या घेतलेल्या आहेत हे पोहे. पोहे करण्यापूर्वी आपल्या ह्या चाळणीने चाळून घ्यायचे, जेणेकरून काय आहे ना ह्यातला जो बारीक जे पावडर असते भुगा झालेली ते सगळे निघून जाते. त्याच्यामुळे पोहे आपले मोकळे होण्यास मदत होते. ते ह्या चाळणीने मी चाळून घेतलेले आहेत आणि स्वच्छही करून घेतलेले आहेत. तर आपण यांना धुवून घेऊयात. आता पोहे धुवून घ्यायचे आहेत, चाळणीमध्ये धुवायचे नाही, कारण तसं केल्याने पोहे लवकर आपले वातड होतात आणि अशा पाण्यातनं धुवून काढल्यामुळे मऊ राहतात. असंच जास्त पाण्यात धुतल्याने पोहे आपले मोकळे राहतात आणि खूप वेळ मऊ राहतात. त्याला हलकं हलकं हे करायचं, हात फिरवायचा आहे, अजिबात त्याला घासघूस करायची नाही, एकदम हलका हात फिरवायचा आहे. आणि त्यातलं सगळं पाणी आपल्याला ओतून काढायचं आहे. सेम प्रोसेस मी दोनदा करणार आहे ही. आता उरलेलं जे पाणी असं झाकण ठेवून म्हणजे असं ओतून काढायचं, जेणेकरून पोहे बाहेर येणार नाही, फक्त पाणीच बाहेर येईल. अशा प्रकारे सगळं पाणी आपल्याला नितळून काढायचं आहे. आता हे सगळे एक साईडला गेलेले, चमच्याने हे करायचं आहे, हात नाही लावायचा अजिबात. आणि एकदम हलकं हलकं हे करून असं फक्त मिक्स करून ह्यांना ठेवून द्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही आताच आपले असे मोकळे, असे एकदम मोकळे मोकळे पोहे झालेले आहेत. आता त्यांना झाकण घालून ठेवूयात, तोपर्यंत आपण कांदा वगैरे कापून घेऊयात. हा ओला खोबरा आहे, हा किसून घेत आहे मी. हा आपल्या सलाडसाठी लागेल आणि पण टेस्ट पण छान लागते. आणि हे पहा, थोडंसं तेल टाकून घेत आहे मी अगोदर. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला खोबरा आहे फक्त परतून घ्यायचा आहे, फक्त परतायचा आहे आपल्याला त्याला. त्याला काढून घेऊयात आपण. तर दुसऱ्यांदा तेल टाकत आहे मी. आता यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत आपल्याला. आता आपल्याला शेंगदाण्याचा कलर बदलेपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर शेंगदाण्यांना आपण बाहेर काढूयात. शेंगदाणे काढून झालेले आहेत, त्याच्यामध्येच आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी तडतडली की जिरे घालणार आहोत, सोबत कढीपत्ता, ओल्या खोबऱ्याचे काप आहे ते घालत आहेत, परतून घेऊयात. 3 हिरवी मिरची आहे, त्याचे 2-2 तुकडे केलेले आहेत. बारीक चिरलेला कांदा टाकत आहे. कांद्याला हलका बदामी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. एक छोटा चमचा हिंग घालत आहे, हिंग अवश्य घाला, हिंगाने खूप छान होतात पोहे. आणि छोटा चमचा हळद, एक चमचा साखर घालत आहे बघा, याने आपले पोहे एकदम मऊ राहणार, अजिबात कडक नाही होणार. सगळं आता परतून घेऊयात. मीठ चवीनुसार टाकायचं आहे आणि पुन्हा हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
या ठिकाणी बघा, तुम्हाला लिंबाचा वापर करत असाल तर तुम्ही या ठिकाणी ह्या स्टेज आल्यानंतर लिंबू पिळू शकता. आता आपण झाकण घालून ठेवलेले पोहे पुन्हा एकदा असे फक्त हलक्या हाताने हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांना मोकळे करून घ्यायचे आहेत. मोकळेच आहेत बघा, पण तरी आपण एकदा त्यांना असं हलवून घेणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि आता पोहे घालून घेऊयात. आता याला हलक्या हाताने अगोदर खालतून पोहे असे वरती आणायचे आहेत, असे हलके हलके खालतून उलताना घालायचं आहे आणि हलका हे करायचं, एकदम गचागच गचागच नाही हे करायचं, हलक्या हलक्या हाताने ते व्यवस्थित असे मिक्स होतात मग पोह्यामध्ये. पोह्यांचा रंग बदलेपर्यंत म्हणजे जे काही पांढरे पोहे आहेत त्यांना सगळ्यांना पिवळा रंग येईपर्यंत आपल्याला हलक्या हाताने असं परतून घ्यायचं आहे. आणि पाहू शकतो मी कशी मोकळे मोकळे आपले पोहे झालेले आहेत बघा, किती छान असे. पाहू शकतो तुम्ही सगळ्या पोह्यांचा कलर बदललेला आहे. आता आपण हे जे शेंगदाणे सुरुवातीला टाकले होते परतून ते टाकणार आहोत आणि त्यांना मिक्स करून घेऊयात. फक्त 2 मिनिटाची आपल्याला वाफ द्यायची आहे, जास्त नाही. हे पहा, झाकण काढलेलं आहे मी, बघा किती छान आणि मोकळे सुळसुळीत आपले पोहे तयार झालेले आहेत. ताटामध्ये बघा मी काढून घेत आहे, मस्त गरमागरम असे वाफा निघत आहे आपल्या पोह्यांचे. आता याच्यावर आपण थोडीशी शेव भुरभुरूयात. दिसायला छान दिसतात पोहे आणि पाहुण्यांना पण खूप आवडतील. आपण सुरुवातीला ओला नारळ बघा भाजून घेतला तर तो टाकायचा आहे याच्यावर थोडासा. हे पहा, आपलं पोह्यांचं ताट रेडी आहे. अशा प्रकारे पाहुण्यांना द्या, पाहुणे पण खुश होतील आणि घरातल्यांनाही द्या, घरातलेही खुश होतील. पोह्यांमध्ये साखर घातल्यामुळे पोहे अगदी 24 तास म्हटलं तरी मऊसूत राहतात. तुम्हाला पोह्यांची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनलला तुम्ही नवीन असाल, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.